हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भरलेलं मसाला वांग दाखवते करून. हे बघा, शेंगदाणे टाकले, 3 मिरच्या टाकल्या कुडून, तेल टाकलं आहे, ते भाजून घेऊया चांगलं. भरलेलं मसाला वांग कशासोबतही चांगलं लागते, पोळी चपातीसोबत, भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत चांगलं लागते खायला. थोडं दालचिनी टाकले मी एकत्र सगळं भाजून घेते हळूहळू. स्टार टाकले, 4-5 मिरे टाकले, 2 लवंगा टाकले. तुम्हाला कमी जास्त टाकायचं असले टाकू शकता प्रमाण. हे दोघांचीच भाजी आहे त्याच्यामुळे मग हे बघा फूल टाकले, धने टाकले आणि थोडं अर्धी वाटी खोबरं खिसून घेते मी. काजू टाकले 2-4, हे खोबरं टाकता येतं. चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं. भरलेली वांगे कशासोबतही चांगली लागते, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबतही चांगले लागते. वांगं सगळ्याचंच फेवरेट राहते. हे बघा, असा लाल होऊ द्यायचा चांगला मसाला. आता आपण काढून घेऊया, झालेला आहे हा. असा खरपूस झाला की भाजीला चव पण छान येते. कांदा लसूण तुम्ही टाकू शकता, मी टाकलेला नाही आहे. हे बघा, ह्या कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या आणि हे घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, थोडंसं आलं घेते किसून. आणि हा मसाला आपण काढून घेऊया बारीक. तेल टाकून काढून घ्यायचं आहे, तेल आणि मीठ, हळद. म्हणजे आपल्याला मसाल्यामध्ये नंतर काहीच ॲड नाही करायचं, आत्ताच टाकून दिलं मस्त मिक्स होते ते. हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे. आता ह्या बारीक काढून घेऊया. हे बघा, असं मस्त मऊसूत काढून घ्यायचं. आणि आता आपण वांगी भरून घेऊया. 6-7 वांगे घेतली, चांगले कापून घ्यायचे, ते धुवून घ्यायचे, कापून घ्यायचे आणि आतमध्ये काही किडा वगैरे असलं तर पाहून घ्यायचं आणि लगेच भरून घ्यायचे ते. मसाला भरून घेऊया आपण.
असं चम्मचने किंवा हाताने भरून घ्यायचं, हाताने दाबल्या पण जाते. चारी पकड्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. असे मी सगळे वांगे भरून घेतले. कढईमध्ये थोडा वेळ लागतो, जर कुकरमध्ये टाकले तर लवकर होतं ते भरलेले वांगे, पण मी कढईमध्ये शिजवणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कुकरमध्ये पण लावू शकता, घाई असली तर लगेच होतात. असा पक्का मसाला भरून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि आता आपण फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकलं आहे, तापलं आहे. आता आपल्याला बाकीचं काहीच नाही टाकायचं, फक्त वांगे परतून घ्यायचे तेलामध्ये आणि राहिलेला मसाला पण टाकून घ्यायचा आहे. थोडा वेळ होऊ द्यायचे वांगे आणि नंतर एक ग्लास पाणी टाकायचं आहे. आपल्याला रस्सी कशी बनवायची, घट्ट पातळ, त्यानुसार आपल्याला दीड ग्लास पाणी टाकले तर शिजायला अर्धा ग्लास जाईल आणि एक ग्लास रस्सा राहील. थोडंसं मीठ टाकायचं रस्स्यापुरतं. आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे वांग्यामध्ये, मसाल्यामध्ये. आणि आता चांगले शिजवून घेऊया. झाकण ठेवूया, मस्त पाणी ठेवूया त्याच्यावर ताटामध्ये, म्हणजे लवकर शिजतात मग. नाहीतर मग कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकतो आपण एक शिट्टी देऊन, पण यामधली चव चांगली लागते. आता शेवटी कोथिंबीर टाकली. अशी आपली चमचमीत भाजी तयार झाली आहे. भातासोबतही छान लागते आणि सगळ्यांच्या आवडीची पण आहे. मी कांदा लसूण नाही घातला, पण तुम्ही नक्की घाला, त्याने आणखी चव चांगली लागते. हे बघा, मी असं सर्व केलं, कांदा, लेमन, दही, फुलके केले आहेत मी आज. त्याला व्हिडिओ लंबा होते म्हणून मी काही दाखवले नाही याच्यामध्ये. दही घेतला आहे, भात पण राहिला आहे ठेवायचा. व मिरच्या भाजून घेते आता 2-3 खायला. जेवणासोबत अशा फिक्क्या मिरच्या छान लागतात. मस्त भाजून घ्यायच्या तेलात आणि त्याच्यावरून मीठ टाकायचं, आणखी चव तोंडाला चव येते.
अशा मस्त दाबून दाबून भाजून घ्यायच्या या, म्हणजे चव आणखी चांगली लागते त्याला. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा, असं मस्त झालं आहे त्या, आपण काढून घेऊया. असं काही दिसलं की तोंडाला पाणी सुटते. एकदम मिरची सगळ्यांची फेवरेट. <laughs> हे बघा, असं मी आता ताट वाढलं आहे. कांदा, लिंबू, दही, भात आणि वांग्याची भाजी आणि फुलके. आणि मिरच्या ठेवायच्या राहिल्या, मिरच्या ठेवूया. हा हा मस्त, किती छान दिसत आहेत दिसायला, चवीला त्याच्यापेक्षा छान लागते. हे बघा किती मस्त भाजल्या गेले. असा बेत आहे आजचा. देवाला नैवेद्य दाखवते. आता तुम्ही पण ट्राय करून बघा अशी भाजी, मसाला भाजी. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण थोडी थोडी टेस्ट वेगळी येते, थोड्या थोड्या पद्धतीनं वेगळे वेगळे केले. हे बघा, असं किती मस्त दिसते बघा भाजी. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.